Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब स्वामी संदेश आणि वास्तू टिप्स चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा असा एक अध्याय आहे तो रोज वाचावा, ज्याने नशीब नक्की चमकेल व त्याचप्रमाणे स्वामींची कृपा तुमच्यावर अवश्य होईल. तर तो कोणता अध्याय आहे तर तो आज अध्याय मी तुम्हाला सांगणार आहे. गुरुचरित्राचे पूर्ण पारायण ज्यांना जमत नाही त्यांनी हा अध्याय नक्की वाचावा. जर अध्यायही वाचणे शक्य नाही झाले तर त्यांच्यासाठी मी एक श्लोक देणार आहे, तो श्लोक नक्की नक्की ऐकावा. दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्म स्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी ज्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपात त्यांनी दर्शन दिलेले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कोणाला श्री भगवंत विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या स्वरूपात महाराजांनी भगवंतांना वेगवेगळ्या अनेक प्रकारे दर्शन दिलेले आहे. महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला देखील दाखवलेल्या आहेत. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. त्यानिमित्त आपण विशेष सेवा देखील करत असतो आणि या ज्या काळामध्ये आपण ज्या काही सेवा करत असतो त्या सेवा फलदायी ठरतच असतात. तुमची जी काही इच्छा आहे, अगदी जी काही मनोकामना आहे ती तुम्ही या दिवसामध्ये मागितली आणि सेवा जर केली ना तर तुमची इच्छाही पूर्ण होत असते. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटं सोडत नाहीत. तर आपल्याला या काळामध्ये गुरुचरित्र पारायण देखील करायचं आहे, आणखीन देखील काही सेवा करायची आहे. प्रत्येकाला वाटते की गुरुचरित्र पारायण करावे, पण इच्छा तर असते, पण गुरुचरित्र पारायण याची नियम बघून आपण ते पारायण करत नाही. किंवा घरामध्ये लहान बाळ असतं, ऑफिससाठी बाहेर जावं लागतं, भरपूर काही अडचणी अडथळे किंवा संकटेही येत असतात आणि आपल्याला हे पारायण करता येत नाही. आपण सर्वांनाच माहीत आहे, जर आपण हे पारायण केले तर आपल्याला कधीच कसलीच कमतरताही भासत नाही, कारण की हे पारायण आपल्याला व्यक्तीस खूप भाग्यवान असते आणि तो जी काही सेवा करतो ती फलदायी ठरते, त्याची फलदायी प्राप्ती आपल्याला मिळतच असते. आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्राचा एक अध्याय रोज वाचायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजेच दहा एप्रिलपर्यंत हा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय वाचणे शक्य देखील नाही तर त्यांच्यासाठी मी एक श्लोक देखील सांगणार आहे. अगदी पाच मिनिट लागतील हा श्लोक म्हणण्यासाठी. तुम्ही हा श्लोक किंवा अध्याय जरी पठण केला तरी पण तुम्हाला गुरुचरित्र पारायण फळ मिळेल, नक्कीच मिळेल. तर कोणता अध्याय आहे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल व चॅनल सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री समी स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.
आता भरपूर जणांना वाटेल हा अध्याय वाचल्याने नक्की आपली कामे होतील का, आपल्या इच्छा पूर्ण होतील का? तर खरं तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख येतात, सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते व इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. पण आई बाळाला हवेत टाकते तेव्हा ती झेलत असते, असं वाटतं तेव्हा त्या मुलाला असतो विश्वास आपल्या आईवरती, कारण ती तिला पडू देणार नाही. तोच विश्वास आपण आपल्या स्वामींवर हवा आहे. कधी कधी असं वाटतं की होईल का, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या भोवती शक्य आणि अशक्य ठरवणार ठरवताच, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. मग ही जी काही सेवा आहे ती तुम्ही संकल्पयुक्त करू शकता किंवा संकल्पयुक्त केली तर तुम्हाला त्याचे फळ हे निश्चितच मिळणार आहे. आता आपण सर्वांना गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. आता नववा अध्याय जास्त मोठा देखील नाही आणि तो अध्याय तुम्ही सहज पठण करू शकता. अगदी रोज हा अध्याय पठण करायचा आहे. गुरुवारपासून ते एकवीस मार्चपर्यंत तुम्हाला या सेवेला जरूर सुरुवात करा आणि ही सेवा तुम्ही दहा एप्रिलपर्यंत करायची आहे. मग हा अध्याय तुम्ही कधी पठण करायचा आता, तर सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये आपल्याला अध्याय पठण करायचा नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, ती काय सोडायची आहे आणि इतर वेळेस आपण पठण करायचे आहे. कधीही तुम्ही दिवसभरामध्ये पठण करू शकता. अध्याय पठण करायचं आहे व करायचं असल्यास काही नियम पाळायचे आहेत, तर ते कोणते आहेत, तर मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जेवणामध्ये काही नियम असतात, ते नाही पाळले तरी चालतील, पण मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. अपशब्द देखील कोणासोबत बोलायचे नाहीत. तसेच तुम्हाला मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये हा अध्याय पठण करायचा नाही आणि सुतक असेल तर स्वतःच्या काळामध्ये हा अध्याय पठण करायचा नाही. मग तुम्ही हा अध्याय श्रवण केला तरी पण चालेल, पण त्याचा अध्याय पठण करणे शक्य नाही त्यांनी श्रवण केला तरीही चालेल, नाहीतर मोबाईलवरती ऐकला तरी हा अध्याय चालू शकतो. हे पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. फक्त आपल्या मनामध्ये सकारात्मकता पाहिजे. मग आपण जी सेवा करतो ती फलदायी असली पाहिजे. हा अध्याय तुम्ही अगदी ऑफिसला जात असला, बसमध्ये असाल किंवा प्रवास करत असाल तेव्हाही अध्याय ऐकला तरी चालेल. अध्याय पठण करणं शक्य नाही त्यांनी ऐक हा श्लोक ऐकावा. जर त्यांना काहीच शक्य नसेल त्यांच्यासाठी एक श्लोक आहे, तो त्यांनी श्लोक नक्की म्हणायचा आहे किंवा पठण करायचा आहे. तर तो कोणता श्लोक आहे? श्लोक आपल्याला रोज अकरा वेळा म्हणायचा आहे.
रोज रात्री तुम्ही दिवा लावायच्या वेळेस म्हणला तरीही चालेल, झोपण्याच्या अगोदर म्हटला तरीही चालेल. लोक तुम हा तुम्हाला श्लोक अकरा वेळा म्हणावाचा आहे. तर तो श्लोक असा आहे, दत्त महाराजांचा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल. तर श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्री पा पिठापट परमंत्री, पुरी त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्राम तरी तीर्थे हिंड पातला बिलुवाडीची, संगम तेथून मठ गणगापुरी वसेवासी दिनाचे. श्रम हा श्लोक आपल्याला हा श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे, म्हणजेच हा पूर्ण श्रद्धेने म्हणायचा आहे. तर तुम्ही जास्त वेळ देखील हा श्लोक म्हणू शकता, एकशे आठ वेळा देखील म्हणू शकता. गुरुचरित्र पारायण करणे शक्य झाले नाही तर हा मंत्र नक्की म्हणा. हा श्लोक म्हणताना देवासमोर म्हणू शकता. तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यानंतर हा श्लोक अकरा वेळा म्हणायचा आहे. रोज सायंकाळी दिवा प्रज्वलित करतो तेव्हा हा श्लोक नक्की म्हणायचा आहे. अध्याय पठण केल्याने खरंच संकट येणार नाहीत का? असे नाही. वेळ काळ कोणासाठीही थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं नाही असते, तर भक्ती करू संकट वेगवेगळा मार्ग करू शकतो. वेग मात्र नक्कीच कमी होतात. जसं की जिथं हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावले. पण हे करण्यासाठी स्वामी भक्तीत असावे लागते. सेवा फक्त मनापासून सेवा करा, आपल्याला त्याची फळ हे मिळणारच आहे. आणि जर आपल्याला कधी कधी भेटलं नाही, तुमची जी काही इच्छा आहे किंवा ती पूर्ण झाली नाही तर रागवायचं नाही, कारण की कदाचित स्वामी माऊलींना तुमच्या त्यापेक्षाही काही जास्त द्यायची असेल किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगलं नसेल, म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटतही नसेल. त्यामुळे फक्त आपली श्रद्धाही महत्त्वाची आहे आणि सेवा करणारी महत्त्वाची आहे. जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जी काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला मिळणारच आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ नक्की लिहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.